नमस्कार, चला मराठी शिकूया या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मराठी सुलभ भारती इयत्ता आठवी या पाठ्यपुस्तकातील कविता नंबर तीन पाहणार आहोत. कवितेचे नाव आहे प्रभात आणि या कवितेचे कवी आहेत किशोर बळी. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कवितेचे वाचन आणि संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर पहा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. चला पाहूया. तर या कवितेच्या माध्यमातून विज्ञान तंत्रज्ञानाच्या नव्या युगात ज्ञानाची नवनवीन दालने खुली होत आहेत. नव्या पिढीला कलागुणांच्या विकासांच्या नव्या संधी मिळत आहेत. अशा आश्वासक वातावरणात भेदभाव विसरून देशाला प्रगतीपथावर नेण्याच्या नेण्याच्या नव्या वाटा शोधण्याचे आव्हान कवी किशोर बळी यांनी या कवितेतून केलेले आहे. आणि ही प्रस्तुत कविता किशोर बळी यांची फेब्रुवारी दोन हजार सतराच्या मासिकेतून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण वाचन करूया. हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. भव्य पटांगण बाग मनोहर, फुलापाखरांचे जग सुंदर, आपुलकीचा सुवास पसरे मनामनातून इथे निरंतर. गुरुजनांची अमूल्य शिकवण या स्पर्धेच्या युगात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. पायाभरणी अस्तित्वाची, प्रयोगशाळा व्यक्तिमत्वाची व्यक्तित्वाची, तन दृढ मन विशाल होई इथे रुजवणूक त्या तत्वांची. विचारधारा तीच वाहते नसानसात रगारगात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. नवीन स्वप्ने नवीन आशा, ही प्रगतीची नवपरिभाषा, परिश्रमाने अभ्यासाने उन्नत करू बनवू आपल्या देशा. मिटवून सारे भेद चला रे मानवतेच्या युगात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. पहा, अतिशय सुंदर अशी कविता आहे. तर आपण प्रश्नपत्रिकेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न पडतील आणि ते कसे शोधायचे हे मी तुम्हाला स्वाध्यायाच्या रूपात दाखवणार आहे. तर पहा, हा स्वाध्याय आहे, तसा छोटासा स्वाध्याय आहे. पाहूया पहिला प्रश्न. खालील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात लिहा. कवीने वर्णिलेली प्रतिभेची प्रभात कोठे होणार आहे? तर मुलांना सुरुवातीला मी तुम्हाला हे उत्तर कवितेत दाखवणार आहे, नंतर इथे मी लिहून दाखवणार आहे. पाहूया. हे पहा, कवितेची नवीन प्रभात नव्या युगांच्या नभात होणार आहे. पहा, तेच उत्तर आहे.
तर हे उत्तर आता कसं लिहायचं पाहूया. पहा, तुम्हाला जर पूर्ण उत्तर लिहायचं असेल तर पहा असे लिहायचे आहे, कवीने वर्णिलेली पृथ्वीची प्रभात कोठे. आता कोठेच्या जागी आपण हा शब्द काढून टाकणार आहे आणि नव्या युगांच्या नभात, नव्या युगांच्या नभात होणार आहे, अशा पद्धतीने पूर्ण वाक्यात तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. पाहूया दुसरा प्रश्न. कवीच्या मते व्यक्तिमत्वाच्या व्यक्तित्वाच्या प्रयोगशाळेत कोणते गुण रुजतील? दुसरा प्रश्न. हे पहा, पायाभरणी अस्तित्वाची, तन सदृढ मन विशाल. तर आपल्याला ज्यांना याचा विस्तार करता येत नाही त्यांनी आहे तसे शब्द लिहू शकताय आणि ज्यांना विस्तार रूपात लिहिता येतं त्यांनी पहा काय लिहायचं आहे, तर स्वतःचे अस्तित्व मजबूत करणे, शरीर सदृढ बनवणे आणि मन विशाल करणे हे गुण आपल्याला रुजवले जातात. पहा, कवीच्या मते व्यक्तित्वाच्या प्रयोगशाळेत कोणते गुण रुजतील. आता हे कोणते हे शब्द काढायचे आहे आणि या ठिकाणी इथे आहे तसं वाक्य लिहायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ते तीन गुण लिहायचे आहेत. कोणते? पायाभरणी अस्तित्वाची म्हणजे स्वतःचे अस्तित्व मजबूत करणे. पहा इथे जागा थोडी कमी आहे. स्वतःचे अस्तित्व मजबूत करणे, शरीर सदृढ बनवणे, शरीर सुदृढ बनवणे आणि तिसरा आहे मन विशाल करणे, मन विशाल करणे हे गुण आपल्याला प्रयोगशाळेमध्ये रुजतात. पहा, अशा पद्धतीने हे तुम्ही उत्तर मोठ्या स्वरूपात लिहू शकता पूर्ण वाक्यामध्ये. पाहूया तिसरा प्रश्न काय सांगतो की प्रगतीची नवपरिभाषा कोणती? पहा, उत्तरे शोधण्यास खूप सोपी असतात. आता इथे बघा, नव प्रगतीची नवपरिभाषा आहे तसा शब्द शोधायचा आणि तिथेच जवळपास उत्तर असतो. नवीन स्वप्ने नवीन आशा ही प्रगतीची नवीन परिभाषा आहे. तर पहा, प्रगतीची नवीन परिभाषा म्हणजेच नवीन स्वप्ने आणि नवीन आशा. कसं लिहायचं आहे? नवीन स्वप्ने व नवीन आशा. पहा, आता पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, गोलातील शब्दाचा आधार घेऊन चौकटी पूर्ण करा. जग सुंदर जग कोणाचे? पसरणारा सुवास कशाचा? अमूल्य शिकवण कोणाची? आणि पायाभरणी कशाची? तर ही चारही उत्तरे मी एकदम दाखवणार आहे आणि इथे एका शब्दात उत्तरे लिहायची आहेत. पहा, सुंदर जग, हे बघा, फुला पाखरांचे, हं, पसरणारा सुवास आपुलकीचा, अमूल्य शिकवण गुरुजनांची आणि शेवटचा आहे पायाभरणी. पायाभरणी कशाची आहे? अस्तित्वाची. पहा, हे चार पर्याय तुम्हाला इथे आता लिहायचे आहेत. पहा, या सुंदर उत्तरानंतर आपण प्रश्न तिसऱ्याकडे जात आहोत. कवितेच्या आधारे योग्य पर्याय निवडा. कलागुणांच्या क्षितिजावर प्रतिभेची वा पहाट उगवली कारण. पहा, पर्याय दिलेले आहेत. सूर्योदय होऊन सकाळ झाली, नवे युग उजाडले की ज्ञानाचे तेज नव्या युगात नभात पसरले की पक्ष्यांचा चिवचिवाट सुरू झाला. पहा, आपल्याला इथे सगळीच उत्तरे योग्य वाटतात, परंतु इथे पहा पस कवितेची सुरुवातच कशी आहे पहा. पाहे, हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. प्रभात म्हणजे पहाट आणि हाच प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे आपल्याला उत्तर काय होईल? ज्ञानाचे तेज नव्या युगात नभात पसरते, ज्ञानाचे तेज नव्या युगात पसरते, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे उत्तर योग्य होईल. पुढील प्रश्न पहा, कवीच्या मते मानवतेचे युग म्हणजे? पर्याय पहा, मानवाचे युग, नव्या विचारांचे युग, मानवाच्या प्रगतीचे युग की भेदाभेद नसलेले युग. पाहता यामधील योग्य पर्याय आहे चौथा, भेदाभेद नसलेले युग. तर कसं काय आहे पहा, पहा इथे कवीने सांगितलेलं आहे मानवाचे युग कसे आहे. मिटवून सारे भेद चला रे मानवतेच्या युगात, म्हणजे काय, भेद मिटवायचे आहे, म्हणजेच भेदाभेद नसलेले युग. पाहता जोड्या जुळवायच्या आहेत. नव्या युगाच्या नभात म्हणजेच काय रे, नव्या विचारांच्या क्षेत्रात. प्रतिभेची प्रभात, नवनिर्मितीची पहाट. पायाभरणी अस्तित्वाची म्हणजे स्वतःचे अस्तित्व मजबूत करणे आणि प्रयो व्यक्तिमत्वाची प्रयोगशाळा, व्यक्तित्वाची प्रयोगशाळा, व्यक्तित्वाची जडणघडण. पाहूया पुढील प्रश्न.
पहा प्रश्न पाचवा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. पहा, ही तीन प्रश्न तुम्हाला स्वतः लिहायची आहेत. सहावा प्रश्न पाहूया. कवितेत यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहा. आता यमक जुळणारे शब्द म्हणजे काय? Rhyming word. आता पहा काय काय आहेत. नभात, मनोहर, अस्तित्वाची आणि युगात. आपण हे शब्द कवितेत पाहूया. हे पहा, नभात, प्रभात, मनोहर, सुंदर, युगात, प्रभात, अस्तित्वाची, व्यक्तित्वाची. पहा, ह्याला रायमिंग वर्ड असे म्हणतात किंवा यमक जुळणारे शब्द असे म्हटले जाते. यानंतर आपण व्याकरण विभागाकडे वळत आहोत. खालील शब्दासाठी कवितेतील शब्द शोधा. आकाश, सुगंध, सुंदर, शरीर. पाहूया यासाठी कोणते शब्द आलेले आहेत. हे पहा, आकाश. आकाश म्हणजे नभ. सुंदर, सुंदर म्हणजे मनोहर. पहा, सुगंध, सुगंध म्हणजे सुहास आणि शरीर, शरीर म्हणजे तन. हे शब्द आलेले आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, विशेषणाच्या योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. विशेषण म्हणजे ॲडजेक्टिव्ह. पहा, भव्य पटांगण, अमूल्य शिकवण, नवे जग, नाही नवे युग होईल. पहा, नवे युग, सुंदर जग आणि विशाल मन. पहा, अशा योग्य जोड्या आपण लावू शकतो. तर अतिशय सोप्या स्पष्टीकरणामध्ये या कवितेवरील स्वाध्याय आपण पाहिला आहे. सर्वांना नक्की आवडेल. आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट अवश्य कळवा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिलात खूप खूप धन्यवाद.